या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेत आपलं जीवन संपवलंय. प्राथमिक माहितीनुसार 2 राऊंड फायर करण्यात आला, त्यातील एक गोळी डोक्याच्या आरपार गेली. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शहरातील नामांकित रुग्णालय वळसंकर हॉस्पिटलमध्येच त्यांनी हजारो रुग्णांवर उपचार केले आणि त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर गोळीचा आवाज आला त्यावेळेस ते बेशुद्ध अवस्थेत होते आणि अशा अवस्थेत डॉक्टर वळसंकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर शिरीष वळसंकर हे अत्यंत गंभीर जखमी असल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली आहे. यामुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातच नाही तर सामान्य नागरिकांमध्ये सुद्धा हळहळ व्यक्त केली जाते. डॉक्टर शिरीष वळसंकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. केवळ सोलापूर, महाराष्ट्रच नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. रुग्णालयात जेव्हा ही वार्ता कळाली तेव्हा सर्वसामान्य रुग्णांच्या नातेवाईकांनी आयसीयू बाहेर सुद्धा प्रचंड गर्दी केली होती. राज्य सरकारनं हिंदी भाषा सक्तीची केल्यानंतर मनसेतर्फे याविषयी विरोध दर्शवला गेलाय आणि आंदोलनही करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज घाटकोपरमध्ये मराठमोळी वेशभूषा करीत लेझिम खेळीत हिंदी सक्ती विरोधात मनसेतर्फे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस वारकरी पारंपरिक वेशभूषा करून हातात बॅनर घेऊन तसंच लेझिम खेळत हिंदी भाषेच्या सक्तीचा विरोध करण्यात आला. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुका इथे असणाऱ्या महालक्ष्मी यात्रेला 12 एप्रिल पासून सुरुवात झाली आहे. चैत्र पौर्णिमेपासून उत्सवाला सुरुवात होते आणि पुढचे 15 दिवस ही यात्रा सुरू राहते. डहाणू तालुक्यातल्या पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून महालक्ष्मी यात्रा प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी यात्रेचं महत्त्व लक्षात घेऊन गुजरात, राजस्थान, नाशिक आणि इतर भागातून सुद्धा लाखो भाविक इथे येत असतात. यात्रा सुरू होण्याआधी सुद्धा पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, मंदिर प्रशासन यांची बैठक होऊन याबाबत नियोजन सुद्धा केलं जातं. मात्र याच यात्रेमध्ये चक्क जुगार खेळला जातोय अशी माहिती समोर आली आणि याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. यात्रेमध्ये जुगार खेळण्यासाठी नागरिकांची गर्दीही पाहायला मिळते. देवीच्या यात्रेमध्ये अशा प्रकारे बिनधास्तपणे जुगार खेळला जातोय, त्यामुळे कुणाच्या मदतीनं आणि कुणाच्या आशीर्वादानं इथं जुगार खेळला जातो हा प्रश्न निर्माण होतोय. यामुळे लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी आणि यात्रेमध्ये असे जुगार खेळण्याचे प्रकार बंद व्हावेत अशी मागणी भाविकांतर्फे करण्यात येते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
दिल्लीतल्या मुस्तफाबाद इथं पहाटे 3 वाजता इमारत कोसळून अपघात झाला आणि या इमारतीमध्ये अनेक रहिवासी अजूनही अडकले आहेत. त्यामुळे बचाव कार्य सुरू आहे. साधारण 4 लोकांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय, तर 14 जणांना यातून सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. यासाठी ड्रोन कॅमेराच्या सहाय्यानं इथे परिस्थितीची माहिती घेतली जाते आणि बचाव कार्य केलं जात आहे. एनडीआरबीचे जवानही इथे कार्यरत आहे. यावेळेस एका ज्येष्ठ महिलेला सुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र अजूनही बरेच रहिवासी हे इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याचं सांगण्यात येत आहे. पुणे शहराला शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, मात्र याच पुण्यातील अनेक व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहत असतो. विशेषतः पुण्यातील वाहतूक कोंडी नेहमीच चर्चेचा विषय असतो, पण येथील वाहतूक पोलीस हे नेहमीच वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत असतात, मात्र नागरिक त्यांना साथ देत नाही. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय पुण्यातील नवले ब्रिजचा. नवले ब्रिज जवळ एका माणसानं चक्क वाहतूक पोलिसाची कॉलर पकडत गैरवर्तन केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात गैरवर्तन केल्याचं पाहायला मिळतं आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. पुणे शहरात विविध ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येत आहे. अशीच कारवाई करताना नवले ब्रिजवर ही घटना घडली. मद्यप्राशन करून या व्यक्तीकडून वाहतूक पोलिसांबरोबर गैरवर्तन करणं चांगलंच महागात पडलं. पुणे पोलिसांनी या आरोपीला नंतर ताब्यात घेतलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.